काय करते रे?
अहो समृद्धीचे पप्पा, माझे पैसे हरवले.
आणि तू याच्यात ठेवले होते काय?
अहो हा ना, याच्यात ठेवली आणि पर्स ठेवली होती कपाटात.
तू काय कर, रोडला जाय, एक चक्कर मारून ये. इकडून जाय आणि तिकडून ये, सापडतात का बघ.
अहो रो अहो रोडला काय जाऊ, पर्स कपाटात होती, पैसे कपाटात होते ठेवले, रोडला कसं काय जाईन पैसे?
कपाटात होते का?
मग तुम्ही पण काही पण बाई बोलता हो.
किती होते?
अहो मला माझे दोन हजार रुपये होते हो. आता मला मम्मीकडे जायचं होतं, म्हणलं पैसे बघावं आहे का नाही जायला. आता कसं काय जाऊ मी मम्मीकडं? समृद्धीचे पप्पा, अं, दोनच हजार रुपये होते हो.
दोनच हजार होते.
आता काय करू? हं?
कोण दिल तुला एवढे पैसे?
अहो कायचे काय, तुमच्या खिशातले चोरले होते.
हे बघ, असं नाही करायला पाहिजे. तो माय चोरले आणि तोही कोणतरी चोरले.
हा ना हो, समृद्धीचे पप्पा.
पण नक्की दोनच होते का?
अहो हा ना हो, दोनच होते.
का अडीच होते?
अहो समृद्धीचे पप्पा, दोन असू नाही अडीच असू, पण होते ना माझे, ते हरले ना.
हं?
तुम्हाला काही कळत आहे का?
शोध शोध शोध, सापडतील सापडतील सापड.
आता कुठं शोधू, कोण घे- घेतले असेल माझे पैसे?
तरी मला सकाळपासून वाटलंच होतं बरं का. मग
अहो पण मी तर तुम्हाला आत्ता सांगितलंय माझे माझे पैसे चोरले म्हणून.
अरे नाही, सकाळी मांजर आडवी गेली मला आणि मग मला ते कळलं, म्हणलं आज काहीतरी होईल गाड्या. आणि मग तू म्हणले
हा ना हो समृद्धीचे पप्पा, हा ना हो, बघा ना कसं झालं, माझे पैसे कोण कुठं गेले कुठं नाही काय माहिती आता.
तू काय कर, एकदा एक चक्कर मारूनच ये, जाय, सापडतील तुझे पैसे, जाय एक चक्कर मारूनच घे. आणि आजकाल कसं आहे, इकडून घेतलं की इकडं फेड आहे. तो माये चोरले, तुला तो एक कोणतरी चोरले.
हा ना हो समृद्धीचे पप्पा, आता नाही चोरायचं.
जाय आता तू एक चक्कर चक्कर मारून ये, जाय. गेली वाटतं. दोन तीन चार पाच अडीच हजार रुपये झाले भाऊ आपल्याला. बस काम झालं आपलं.